आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार, राष्ट्रपती पदक अलंकरण समारंभ सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक श्री शेख अल्ताफ मोहिउद्दीन, अहमदनगर यांना महामहिम राष्ट्रपती, भारत सरकार यांच्याकडून सराहनीय सेवा मेडल 26 जानेवारी 2022 रोजी जाहीर झालं होतं. सदर राष्ट्रपती पोलीस पदक हे त्यांना दिनांक 6 जून 2024 रोजी माननीय महामहिम राज्यपाल श्री रमेश बैस, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते राजभवन, मुंबई येथील दरबार हॉलमध्ये देण्यात आले होते. पोलीस अलंकरण समारोहाला अतिरिक्त मुख्य सचिव गृह श्रीमती सुजाता सौनिक, माननीय पोलीस महासंचालक श्रीमती रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त श्री विवेक फणसाळकर तसेच पोलीस अधिकारी, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व गौरवण्यात आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचे कुटुंबीय उपस्थित होते. अल्ताफ शेख यांना पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल 368 बक्षिसं मिळाली आहेत. त्यांनी कोतवाली, तोफखाना, कर्जत पोलीस स्टेशन सह स्थानिक गुन्हे शाखा, नागरी हक्क संरक्षण विभाग या ठिकाणी उत्कृष्ट सेवा केली आहे. त्यांच्यावर सर्वांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
जनसंपर्क, कायदा व सुव्यवस्था, जातीय सलोखा राखण्यात महत्वाची भूमिका बजावली आहे. राज्य गुन्हे अन्वेषण विभागात कार्यरत असताना राज्यातील विविध जिल्ह्यात नोंदविलेल्या 8 क्लिष्ट गैरव्यवहार प्रकरणे उघडकीस आणण्यासाठी त्यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. त्यांच्या या उल्लेखनीय सेवेसाठी 26 जानेवारी 2022च्या प्रजासत्ताक दिनी माननीय राष्ट्रपती यांचे उल्लेखनीय सेवेचे पदकाने त्यांना गौरवण्यात आले आहे. श्री अल्ताफ मोहिउद्दीन शेख, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाहस विभाग, नाशिक. श्री अल्ताफ मोहिउद्दीन शेख, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, नाहस विभाग, नाशिक.
श्री आनंद.
नमस्कार, मी अल्ताफ मोहिउद्दीन शेख, पोलीस उपनिरीक्षक, सेवानिवृत्त, अहमदनगर. आज मला राजदरबार माननीय महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचे येथे मला आज राष्ट्रपती पुरस्कार देण्यात आलेला आहे. हा राष्ट्रपती पुरस्कार मला सन 2022मध्ये उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल जाहीर करण्यात आलेला होता. मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये कोतवाली, तोफखाना, संगमनेर शहर, कर्जत आणि स्थानिक गुन्हे शाखा व नागरी हक्क संरक्षण या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी केल्यामुळे मला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. मला हा पुरस्कार मिळण्याकरता माझे वरिष्ठ अधिकारी, माझे कर्मचारी बंधू आणि सर्व अधिकारी व माझी पत्नी यांनी खूप मला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आज मला खूप आनंद झालेला आहे. माझ्या नोकरीची चीज झालेली आहे. धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.